नमस्कार मित्रांनो, सुंदर असे सुरू असलेले विंगचे भव्य बैलगाडा शर्यत मैदान आणि त्या मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम ही गाडी विजयी झालेली आहे. सुंदर पळालेल्या गाडीचा सेमीफायनलमध्ये प्रवेश झाला असून डावीला निनामचा सुंदर तर उजवीला इस्लामपूरकरांचा माणिक पळाला. गाडीच्या चालकाचे आणि गाडा मालकाचे हार्दिक स्वागत. तसेच गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3मधून पळालेली गाडी कुमार रणवीर राहुलभाई पाटील आणि सौ अंकिता रणजित निंबाळकर या गाडीचा प्रथम क्रमांक येऊन सेमीफायनलला गाडी पात्र झालेली आहे. तर अशा गाडीला डाव्या साईडला होता रणजित निंबाळकर सर यांचा सुंदर आणि उजवी साईडला होता राहुलभाई पाटील यांचा mathur. सुंदर अशी गाडी पळवली अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी. गाडीच्या चालकाचे आणि मालकाचे दोघांचे हार्दिक अभिनंदन.